तुमची स्किन नक्की ड्राय आहे की ऑइली आहे हे तुम्हालाही ओळखता येत नाही आहे. हो, खूप महिलांचा हा प्रश्न आहे की त्यांना जेव्हा क्रीम त्यांच्या चेहऱ्यासाठी योग्य ती लावायची असते, योग्य ती क्रीम निवडायची असते, तेव्हा त्यांना हेच कळत नाही की त्यांची जी स्किन आहे ती नेमकी ड्राय आहे की ऑइली आहे. तर आपली स्किन ड्राय आहे की ऑइली आहे हे नेमकं आपण कसं ओळखायचं आहे? जर तुमच्या स्किनला म्हणजे तुमच्या चेहऱ्याच्या नाकाजवळ खूप जास्त ऑइल येत असेल आणि बाकी चेहऱ्यावर कुठेच ऑइल येत नाही, तर तुम्ही हे समजून चला की तुमची स्किन ऑइली नाही आहे. पूर्ण चेहऱ्याला जर ऑइल येत आहे तर समजून चला की तुमचा चेहरा जो आहे तर तो ऑइली आहे. कारण की नाकाजवळ ऑइल येणं हे तिथल्या तैलग्रंथींवरनं अवलंबून असते आणि ते तिथल्या पुरतीच फक्त येत असते आणि म्हणून पूर्ण चेहरा ऑइली आहे असं अजिबात समजू नका. ठीक आहे, तर नेहमी लक्षात घ्या, तुमच्या पूर्ण चेहऱ्याला जेव्हा तेलकटपणा तुम्हाला जाणवतो तेव्हा तुमची जी स्किन आहे ती ऑइली आहे असं समजून चालायचं आहे. पण ह्याचबरोबर ही गोष्ट एक आणखीन सांगायची आहे, ज्यांची स्किन ऑइली आहे मी त्यांना खूप लकी मानते, कारण की त्यांना सुरकुत्या ज्या आहेत त्या लवकर पडत नाही आणि त्यांना ग्लोची कमी कधीच दिसत नाही. फक्त गरज असते ती ऑइली स्किनला योग्य ते प्रोडक्ट वापरण्याची. चला तर मग ऑइली स्किनसाठीचे प्रोडक्ट काय आहे ते बघूया. नेहमी लक्षात घ्या की जर तुमची स्किन ऑइली आहे तर तुम्हाला जेल बेस लावणं अगदी जास्त चांगलं आहे. कॉम्बिनेशनचेही तुम्ही लावू शकतायत. SPF भरभरून लावा, मॉइश्चरायझर बेस थोडासा कमी घ्या आणि SPF जास्त लक्ष द्या, म्हणजे तुमची जी स्किन आहे तर ती स्किन अगदी चांगली दिसणार आहे. तुम्ही फेस वॉश अगदी बिनधास्तपणे वापरू शकता. ज्यांचीही स्किन ऑइली आहे त्यांना फेस वॉश वापरणं अगदी चांगलं राहते. आता आपण ड्राय स्किन कशी आहे ती ओळखूया. अगदी हसल्यावर पण आपला चेहरा ओढलेला वाटणं आणि चेहऱ्यावर जास्त सुरकुत्या पडण्याचं प्रमाण हे ड्राय स्किनवाल्यांकडे असते. ड्राय स्किनवाल्यांना एक ओळखण्याची एक ही हे आहे, रफ म्हणजे अशी रफ त्वचा वाटते, खरखरीत जाणवत असते आणि हसल्यावर इथली स्किन जेव्हा ओढली जाते तर समजून घ्यायचं की तुमची जी स्किन आहे ती ड्राय आहे. ड्राय स्किनसाठी फायदा जर सांगायला गेला तर ह्यांना पिंपल्सचं प्रमाण हे अतिशय कमी असते. थोडंसं ऑइलीवाल्यांना पिंपल्सचं प्रमाण जास्त असू शकते. ड्राय स्किनवाल्यांना पिंपल्सचं प्रमाण हे अतिशय कमी नाहीच्या बरोबर असते. ओके, तर ड्राय स्किनवाल्यांसाठी परफेक्ट प्रोडक्ट कुठले आहे? यांना क्लिन्झिंग वापरणं जास्त चांगलं आहे, फेस वॉश नाही. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी मॉइश्चरायझर बेस प्रोडक्ट अगदी जास्त चांगले वापरा. त्यांनी चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूप आणि खूप जास्त गरजेचं आहे. त्यांची नाईट क्रीम पण मॉइश्चरायझर बेसच असायला हवी. ज्यांची स्किन खूप जास्त ड्राय आहे त्यांनी क्लिन्झिंगमध्ये कॅटाफिलचं क्लिन्झिंग तुम्ही वापरू शकतायत किंवा तुम्ही दुसरेही क्लिन्झिंग खूप चांगले चांगले आहेत. VLCCचं क्लिन्झिंग आहे ते देखील खूप चांगलं आहे, तुम्ही तेही वापरू शकताय तुमच्या चेहऱ्याला. आणि नेहमी त्याचबरोबर जर का मी तुम्हाला मॉइश्चरायझरमध्ये सांगेल तर ॲक्वा सॉफ्ट तुमच्यासाठी अतिशय चांगलं वरदान आहे. ज्यांची स्किन ड्राय आहे त्यांनी ॲक्वा सॉफ्ट वापरू शकतायत. ॲलोवेरा अगदी चांगला आहे. रात्री झोपताना तुम्ही चेहऱ्याला ॲलोवेराचं जेल जरी लावलं पतंजलीचं तरी पण ड्राय स्किनवाल्यांना खूप चांगला रिझल्ट दिसून येतो. ड्राय स्किनवाल्यांसाठी तसे तर फेस वॉश हे नाहीच्याच बरोबर समजून घ्या. क्लिन्झिंग खूप बेस्ट आहे, पण जर ड्राय स्किनवाल्यांना फेस वॉश वापरावंच वाटत असेल की हो आम्हाला फेस वॉश हे वापरायचंच आहे, तर तुम्ही themoms.comचं फेस वॉश वापरू शकताय. ते ड्राय स्किनवाल्यांसाठी स्पेशली बनलेलं आहे, जे त्यांच्या स्किनला हायड्रेट ठेवते. तर तुमची स्किन नेमकी कुठल्या टाईपची आहे हे मला नक्की सांगा आणि त्यानुसार सुद्धा मी तुम्हाला प्रोडक्टला नक्की मदत करेल. अशा सेशनसाठी आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. आणि हो, रोज दुपारी 3 वाजता लाईव्ह सेशन असतात आणि आजच्या लाईव्ह सेशनचा विषय आहे की चेहऱ्यासाठी फेसवॉश योग्य की साबण योग्य की आणखीन आणखीन काही योग्य आहे, यावरचा आजचं दुपारी 3 वाजेचं फ्री सेशन आहे. तुम्हाला पण हे फ्री सेशन अटेंड करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा आणि आमचे फ्री सेशन्स रेग्युलर बघा. आणि हो, मी जो शॉर्ट कोर्स तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे तो शॉर्ट कोर्स आहे डाएट रेसिपी फॉर ब्रेकफास्ट. तुम्हाला तुमच्या नाश्त्यासाठी 6 दिवसांच्या 6 रेसिपीज मी स्वतः प्रॅक्टिकली तुम्हाला करून दाखवणार आहे, ज्याचे लाईव्ह लेक्चर असतील आणि तुम्हाला रेकॉर्डेड पण बघायला मिळतील. यामध्ये तुमच्या चेहऱ्याला, केसाला आणि तुमचे वजन कमी करण्याला अगदी चांगले घटक मिळणार आहे, अगदी चांगल्या नवनवीन रेसिपी मिळणार आहे ज्या एकदम फास्ट होतील. आणि सर्वात मेन गोष्ट, तुम्हाला घरच्या घरी आपल्या रेग्युलर भाजीपाल्यांपासून त्या बनवता येणाऱ्या रेसिपी असणार आहे. तुम्हाला पण ह्या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं असेल तर हा कोर्स चालू होत आहे 6 तारखेपासून. 6 दिवसांचा हा कोर्स आहे, लाईव्ह लेक्चर असणार आहे, फी फक्त 299 रुपये. आणखीन माहितीसाठी मला 7755925370 ह्या नंबरवर कॉल करा किंवा मेसेज करा. Thank you.